हे आहेत बाळू पंढरीनाथ पडळकरे. माथाडी कामगारपासून सुरू झालेला जीवनप्रवास कविता रचणारा कवी असा झाला. त्यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील मुळशी ह्या गावी झाला. पुढे नोकरी निमित्त मुंबई गाठली, परंतु पदरात शिक्षण कमी असल्याने मिळेल ते काम आणि मिळेल त्या जागेवर राहणे असा दिनक्रम सुरू झाला. शिक्षण अवघे तिसरी, परंतु कविता करण्याची प्रचंड आवड. परंतु ही आवड कौटुंबिक जबाबदारीमुळे काहीशी मागे पडली आणि पुन्हा त्यांना ती संधी मिळाली नाही. परंतु त्यांनी जिद्द सोडली नाही. मध्यंतरी कोरोना काळात सगळे ठप्प झाले होते, लॉकडाऊनचा काळ होता आणि ही आयती संधी सोडायची नाही असा त्यांनी चंग बांधला आणि पुन्हा आपला छंद जोपासण्यासाठी वही आणि पेन हातात घेऊन कविता लिहिण्यास सुरुवात केली आणि गेले तीन वर्ष त्यांनी वेगवेगळ्या विषयावर कविता लिहिल्या. त्यांचा हा जीवनप्रवास आपण महाराष्ट्र चोवीस तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून प्रेक्षकांसमोर आणण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे.
निसर्गातील बहर नात्यांची कदर. सृष्टीने काय एवढा खटोपट मांडला बरं? निसर्गाविना जगायला लागला असतं या घडीला तर बरं झालं असतं. कारण सध्या पर्यावरणाचा नाश पाहतोय ते पाहून असे वाटत आहे की अति उपभोगाच्या पायी माणसानं निसर्गाला वरबडून वरबडून सत्यानाश केला या सृष्टीचा. तसं पाहिलं तर या सृष्टीने निसर्गाला किती सौंदर्य भरभरून दिलं आहे ना. मस्त झुळझुळणारा तो वारा, हिरव्यागार त्या टेकड्या, वृक्षलतांनी भरलेली ती वनराई, क्षणाक्षणाला मोहक बदलणारे ते मोकळं मोकळं आकाश, पशु पक्ष्यांची ती किलबिल, त्या ओढ्या नदे, तो अमर्यादित समुद्र, हे सर्व या सृष्टीवर नसतं तर ती सृष्टी किती अर्थहीन आणि भकस वाटली असती बरं. माणसाचं जीवन सुद्धा तसंच आहे, नात्यांच्या वेगवेगळ्या छटाने सजलेलं भरलेलं. मारत्या माणसाच्या जीवनात नाती नसतील तर ते जीवन किती अर्थहीन और निराश आणि भकास वाटेल बरं. काळ कोणताही असो, मागासलेला असो किंवा पुढारलेला असो, अंतराळात जाणारा असो किंवा रोबोटिक आयुष्य जगू लागला तरी नात्याची गरज ही भासणारच आहे. तरी प्रत्येकाने आपल्या प्रिय पर्यावरणाला जपा आणि प्रिय नात्याला जपा, तरच जीवनात आनंद आनंद आहे, गोडी आहे. तरुण पिढीचं अक्षरशः अत्यंत गरजेचे. तरुण पिढी ते शिकलेली आहे आणि ते एकत्रित लोकांना करू शकतात आणि त्यांचा आम्ही तुम्हाला सहकार्य करत राहू तुमच्या मागं. परंतु हे काम तुम्ही तरुण पिढीचं आहे आणि ते खूप शिकलेले लोक आहेत, परंतु फक्त विखुरलेले आहेत, एकत्र येत नाही. त्याच्यामुळे आणि आपल्या तालुक्याचं नाव कसं होईल आणि एकता कशी राहील याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आणि सर्व एक होण्याचा प्रयत्न इथून पुढे करा. सहकार्याचे सहकार्य करा, त्याच्यामध्ये तू मोठा हा मोठा असं कोणी काही करू नका. सर्व आपण एकच आहोत असे चाला. जसं हे ही व्यक्ती महाराज सारखे मोठे मोठे पराक्रम घेतले आणि त्यांना सहकार्य करा.
व्यक्ती संपती परंतु व्यक्तिमत्व कायम लक्षात राहतं. तशी एक व्यक्ती आणि अजून कोणी असतील तर ओळखत नाही सर्वांना सगळं.
नमस्कार, मी अमिता कदम महाराष्ट्र चोवीस तासमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आता सोबत माझ्या बरोबर आहेत बाळू पंढरीनाथ पडळघरे. ते एक माथाडी कामगार होते आणि लॉकडाऊनमध्ये त्यांनी कविता लिहायला सुरुवात केली. अ, माथाडी कामगार ते ल- कवी असा त्यांचा जीवन प्रवास सुरू झाला आहे आणि हा जीवन प्रवास आज आपण महाराष्ट्र चोवीस तासच्या माध्यमातून दाखवणार आहोत. तर अ, सर, तुम्ही कविता लिहिलं म्हणजे कविता जी लिहायला सुरुवात केली ती त्याची सुरुवात तुम्ही कधीपासून केली?
असं मला वीस पंचवीस वर्षापासून थोडासा छंद होता, परंतु माथाडीच्या कामाच्या व्यापामुळे मला कधी वेळ मिळाला नाही. परंतु कोरोनाच्या काळात लॉकडाऊनमध्ये मी घरी असताना थोडंसं त्याच्यावर नजर फिरवली तर थोडा माझा छंद वाढत गेला आणि थोडाफार मी कवितामध्ये आणि अनेक दुसऱ्या ह्याच्यामध्ये असं वाचन करायला सुरुवात केली.
सर, तुमचं शिक्षण किती झालं आणि तुम्ही आतापर्यंत कोणकोणत्या विषयावर कविता लिहिल्या आहेत?
माझं शिक्षण खेडेगावात तिसरीपर्यंत झालं आणि मी आत्तापर्यंत छत्रपतीवर लिहितो, सचिनवर काही लिहितो, शिव छत्रपती शिवाजी महाराजावर, अजून महान नेते आहेत झाले त्यांच्यावर पण थोडंफार लिहितो. असे बरेच म्हणजे माणसाच्या जीवनावरचे काय आहेत, माणसाच्या स्वभावांच्यावर काही लिहितो, बरेच माणसांच्या याच्यावर बरंच काही लिहितो. म्हणजे असं माणसांच्या स्वभावावर जास्त लिहितो, माणसं कशी असतात त्याच्यावर पण लिहितो, परंतु कविताचा जास्त छंद आहे. म्हणजे
इतकं कमी शिक्षण असून सुद्धा तुम्हाला ही कवितेची आवड कशी निर्माण झाली?
कमी शिक्षण आहे परंतु माझा सराव जास्त होता आणि मला वाटतं प्रत्येकाने सराव करावा. सराव केल्यानंतर ते सर्व साध्य झालं मला. सराव नेहमी असायच्या असल्यामुळं थोडंफार मी लिहू शकलो. मी एवढं काय शिकलेलं ना, कदाचित मी थोडं अशुद्ध पण लिहू शकतो, कारण व्याकरण वगैरे मी शिकलेलो नाही आहे, तर थोडं चुकू शकतं माझं, परंतु मी सराव जास्त करतो. म्हणजे
तुम्ही लॉकडाऊन पासून कविता लिहायला सुरुवात केली. कविता तर तुम्ही लिहितात, पण कविता व्यतिरिक्त अजून कोणकोणत्या गोष्टीचा तुम्हाला छंद आहे?
मला सर्वात जास्त म्हणजे पुस्तकं खूप आवडतात, पेपर वाच वाचण्याचा खूप छंद आहे मला. मी कधीच कंटाळत नाही वाचनाला. मी नेहमीच, माझी पत्नीसुद्धा मला बडबडते एवढं लिहितो आणि वाचतो. वाचनाचा छंद आणि जास्त आहे मला.
आतापर्यंत कोणकोणती पुस्तकं तुम्ही वाचलीत?
डॉक्टर अब्दुल कलामचं वाचलं, विश्वास नांगरे पाटलांचं वाचलं, वामनराव पैची पुस्तकं वाचली, अशी बरेच पुस्तकं वाचलेली आहेत. मृत्युंजय, कर्णावरचे, अशी बरेच वाचली.
मध्ये आलो तर म- मुंबईमध्ये येऊन तुम्ही माथाडी कामगार सुरुवात केली, पण मुंबईमध्ये आल्यानंतर तो जीवन तुमचा प्रवास कसा होता आणि माथाडी कामगारपासून जो जीवन प्रवास सुरू झाला तो कवितेपर्यंत येऊन थांबला, त्याबद्दल आम्हाला काय सांगाल?
हो.
तर मी एक ग्रामीण भागामध्ये पन्नास वर्षाच्या पूर्वी एकदम खेडेगाव डोंगराच्या पायथ्याशी राहणारा मुलगा, धनगर कातकरी यांच्यात राहणारा, रानावरात फिरणारा, सर्व विकणारा, लाकडं जांभळं करवंद विकणारा आणि खूप परिस्थितीमध्ये अर्धेपोटी आम्हाला उपाशी राहावं लागायचं. पोटात पोट भरण्यासाठी मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला मुंबईला आलो आणि माथाडी कामगारमध्ये हमालीमध्ये कामाला लागलो. तीनशे रुपये महिन्याचा पगार होता मला. आणि मग झोपायला जागा नसताना आम्ही कॉटन गिलला आमच्या गावातली वाडीतली बरीच मुलं आम्ही फुटपाटला झोपायचो. आमच्या चुलत्याच्या खाली आंघोळीला बाथरूमला जायचो आणि फुटपाटला तीन तीन वर्ष झोपलेलो आहे. कधी ट्रान्सपोर्टच्या गोडाऊनला झोपलो. आणि त्यावेळेस मालक लोक म्हणजे कमी पगारामध्ये खूप वजन उचलायला लागायचे. दोनशे दोनशे किलोचे वजन आम्हाला सकाळी साडेनऊ वाजता कामाला जायचो, रात्री बारा एक वाजेपर्यंत कामं करून घ्यायची. तीनशे रुपये महिना पगार होता त्यावेळेस. असा माझा म्हणजे मेहनतीमध्ये खूप त्यावेळेसचा काळ गेलेला आहे. गोड ट्रान्सपोर्टच्या गोडाऊनला झोपायचं. त्याच्यानंतर मी इकडे मानपाड्यात खोली घेतलेली आहे.
कवितेचं मग लिहिण्यास क- कशी सुरुवात केली? म्हणजे तुम्ही आता माथाडी कामगार होते तेव्हा तुम्हाला कुटुंबाची जबाबदारी तर होतीच, तेव्हा ते तुम्हाला स्व स- म्हणजे आधीपासून तसा विचार होता कविता लिहायचा, वेळ मिळत नव्हता आणि मग नंतर वेळ मिळाला, असं काही झालं का?
मला दोन मला दोन पुस्तकातल्या कविता पंचवीस वर्षाच्या पूर्वी मी लिहिलेल्या आहे, त्या बोल बोलत होतो. त्या कविता मला स्मरण झाल्यानंतर मी कविता थोड्या एक असा लिहायला लागलो. मला त्या कविता आठवायला लागल्या. पूर्वीच्या दोन तीन कविता मी बोलायचो अशा. तर थोडं थोडं नंतर मी कवितामध्ये लक्ष दिलं की आपण थोडं कविता बोलवत जावं. तर अजून पण मी प्रयत्नच चालू आहे माझा, कविता शिकत आहे. म्हणजे पूर्ण काय एवढं झालेलं नाही तर शिकतोय, मला आवड आहे कवितांची. आणि मी न पाहता बरंच काहीतरी बोलतो, म्हणजे ते सराव झालेला आहे मला. शिक्षण कमी आहे माझं, शिक्षण आपण तिसरी शिकलेलो आहे आपण. व्याकरण वगैरे मला नाही आहे, अशुद्ध येऊ शकतं कदाचित, अक्षरही क बरोबर नसेल, ते समजून घ्यायला पाहिजे. माझ्यापेक्षा पण खूप मोठे आहेत, का मी पण मोठा आहे.
सर, तुम्ही आतापर्यंत अनेक कविता सादर केल्या, त्या फक्त वही रूपामध्ये आहे, पण तुम्हाला जर समजा एखाद्या कवी संमेलनामध्ये कविता सादर करण्याची जर संधी मिळाली तर तुम्ही काय कराल?
जरूर, मला जर अशी प्रेरणा मिळाली तर मी अजूनही खूप प्रयत्न करीन आणि जास्त कविता लिहिण्याचा प्रयत्न करेल. एवढंच मी सांगू शकतो. मला प्रेरणा मिळाली आणि असा प्लॅटफॉर्म कुठे मिळाला तर मी निश्चितच प्रयत्न करीन जास्तीत जास्त लिहिण्याचा.
सर, तुमचा जो जीवन प्रवास होता तो माथाडी कामगारपासून जो सुरू झाला तो कवी सम कवी पर्यंत थांबला, पण तो थांबला नाही, तो अजून तो वाढत जाणार आहे. तर तुमचं पुढचं नियोजन हे कसं असणार आहे?
मला वाटतं की माझा कविता संग्रह प्रकाशित व्हावा आणि जेणेकरून त्याच्यामधून मला ग्रामीण भागामध्ये किंवा अजून काही ठिकाणी की त्या कवितेमधून लोकांचं काहीतरी विचार बदलतील किंवा त्यांना थोडी त्याच्यातून प्रेरणा मिळेल आणि मला ती संधी मिळेल, ही अशी इच्छा आहे माझी. तुम्ही इथे आला, आणि महाराष्ट्र चोवीस तासच्या ह्याच्यातून मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
आता बाळू पंढरीनाथ पडघरे अ, त्यांचा जीवन प्रवास हा माथाडी कामगारपासून सुरू झाला, तो कवी कवीपर्यंत आता तो सुरू आहे. लॉकडाऊनपासून त्यांनी कविता स- लिहिण्यास सुरुवात केली. छंद तर त्यांना पहिल्यापासून होता, पण कौटुंबिक जबाबदारीमुळे त्यांना तो छंद जोपासता येत नव्हता. आता ते रिटायर झालेत आणि लॉकडाऊनपासून त्यांनी कविता लिहिण्यास सुरुवात केली आहे. लवकरच त्यांचा कविता संग्रह प्रकाशित व्हावा असं त्यांचं नियोजन आहे. त्यांना योग्य प्लॅटफॉर्म मिळावा, जेणेकरून ते आपली कविता सादर करतील आणि प्रेक्षकांसमोर ते मांडतील. तर मी महाराष्ट्र चोवीस तासच्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करते की सरांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळावा. जे कवी संमेलन आहे त्या कवी संमेलनामध्ये जेवढ्या संघटना असतील त्या त्यांनी सरांना आवर्जून आणि आमंत्रण द्यावं, जेणेकरून सरांना सुद्धा त्यांच्या कविता सादर करता याव्यात आणि सरांचा एक कविता संग्रह, ज्यांनी आतापर्यंत ज्या कविता लिहिल्या आहेत तो कविता संग्रह त्यांचा प्रकाशित व्हावा अशा शुभेच्छा मी देते. आणि सर, तुम्ही आम्हाला आज वेळ दिला, तुमचं जे पुन्हा जीवन प्रवास होता तो तुमचा जीवन प्रवास तुम्ही आमच्या प्रेक्षकांसमोर जो मांडला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.